पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 3, ओळी क्रमांक 226. हागा साखर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध, परिक्रमे दोषी विरुद्ध घेपे केवे. ऐसने जरी सेवी जेल तरी ते अळुकीची उरेल, जिथे परिणामी पती होईल धनुधरा. म्हणून अनेकासी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेच होईल जीविता, तोही निकावर भयंता दिसत असे. ऐसे समस्त सूर शिरोमणे बोलले जेथ शार्गपाने, ते तरुण म्हणे विनवणे असे देवा. हे जे तुम्ही सांगितले ते सगळ किरम्या परिसले, तरी आता पुसेन काही आपले अपेक्षेते. अर्जुन वाच अत केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नापि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. तरी देवा आहे ऐसे कैसे जे ज्ञानी आहे स्थिती भ्रंशे, मार्गो सांडून अनारिसे चालत देखो. सर्वज्ञ जे होते ह्यो योपयोदेही जाणते, तेही परधर्मे व्यभिचरिते कवने गुणे. बीजा आणि भुसा अंधुनी वाढून नेणे जैसा, नावे एक नाही तैसा बरळे कापा. जे असता संगू सांडिते तेची संसर्गो करिता न दाते, वनवासी सेविते जनपदाते. आपण तरी लपते तर ते पाप चुकविते, परिबलात्कारे सुईजते तयाची माझे. जयाची जीवे घेती व्यवसी, तिची जडून ठाके जीवेसी, चुकिता ते गिवसी तया तेची. ऐसा बलात्कारो एकू दिसे, तो गुणाचा येत अग्रहो असे, हे बोला ऋषिकेशे पार्थो म्हणे. श्री भगवान वाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, महाशनो महापां मा विद्येन मी वैरिणम. तव हृदय कमळा आरमो जोगी आमचा निष्कामो कामो, तो म्हणते पुरुषोत्तमो सांगे नायक. तरी ते हे काम क्रोधू पाहे, जयाते कृपेची सांठवण नाही, हे कृतार्थ ठाये मानजिते. हे ज्ञानविधीचे भुजंग विषधरीचे वाघ, भजन मार्गे मांग मारकजे. हे देहदुर्गीचे धोंड इंद्रियग्रामीचे कोंड, याचे व्यामोहाधिक दबड जगावरे. हे रजोगुण मानसींचे समनासुरियेचे झाले पण याचे अविद्या केले. हे रजाचे किर झाले परितमासे पर्यंते भले, तेने निजपदी आदी दिले प्रमाद मोहो.
हे मृत्यूच्या नगरे मानिजते निकी आपरे जे जीविताचे वैरे म्हणून या जसे पुकल्या मिशा हे विश्वनपुरेची गासा कुडवाडी यांची आशा चालित असे. कौतुके कविता मोठे जे 14 भुने ते कुठे ते भ्रांती दाकुटे वाले दुले. जे तुलकयाचे बाजुके खेळतांची खाय कौतिके तिच्या दासीपणाचे निविषे तृष्णाजे. हे सोये मोहे मानिजे याते अहंकारे घेपे दिजे जेणे जगापुलानी भोजे नाचवीत असे. जेणे सत्याचा बोकसा काढिला मग ते तनुकुटा भरिला तो धमुरुडविला जगी हे. साध्वी शांती नागविले मग माया मांगी शंगारिले ते करवे विटाळविले साधुवृंदे. विवेकाची तराय फेडिले वैराग्याची खाली काढिले जिथे अमान मोडिले उपशमाचे. ही संतोष वन खांडिले धैर्य दुर्ग पाडिले अंधरूप सांडिले पडूनिया. ही बोधाची रोपे लुचिले सुखाची लिपी पुसिले जेवरी आगी सुदले तापत्रयाचे. हे अंगा तव घडले जीवीची आधी जडले परिणातुडती गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारे वस्ती ज्ञानाच्या एका हारे म्हणून प्रवतले महामारे सावर्तीना. हे जळे विन बुडविते आगे विन जाळते न बोलता कवळते प्राणियाते. हे शस्त्रे विन साधिते दोरे विन बांधिते ज्ञानी अशी तरी वदिते पैज घेऊन. हे चिकले विन रोविते पाशिके विन गोविते हे कवना जोगे न होते अतोटेपणे. धूमेना विर्यते विघ्नहर्तादर्शो मलिने च यथोल्बो नावृतो गर्भस्तथा ते नेदमावृतम. जशी चंदनाची मुळे घुसोने घेपे व्याळे नाते उल्बाची खोळे गर्भस्थासी. का प्रभावे न मानो धुमे विन होता शनो जसा दर्पण मीनो काहीच नसे. तसे ही विन एकले आम्ही ज्ञान नाही देखिले जसे कडे पा गुंतले बीज निपजे. आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानो नित्य वैरिना कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणा न लेचन. तसे ज्ञान तरी शुद्ध परी असे प्रद्ध म्हणून ते आघात होऊन ठेले. आधी याते जनावे मग ते ज्ञान पावावे तो पराभाव न संभवे रागद्वेषे. याते साधवया लागे जे बळाने जे अंगे ते इंद्रिय जसे आगे सावो होय. इंद्रियाणि मनोबुद्धी रस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहमत्येष ज्ञानमावृतं देहिनम. तसे उपाय की जती जे जे ते यांसी होती विरजे म्हणून हटी आणते जिनजे यांची जगे. ऐसे आहे साकडा बोला एक उपाय आहे भला तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुझ.
तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियमं भरतर्षभ. पापामनं प्रजह्योनं ज्ञानविज्ञाननाशनम. यांचा पहिला कुरटा इंद्रिये प्रति कर्मा ते वे आदी निंदुनी घाली ते सर्वथैव. इंद्रियाणि पराण्याहुरिंद्रियं परं मनः मनस्तु परां बुद्धिर्यो बुद्धे परस्तु सह. मग मनाचे धाव पारुशेल आणि बुद्धी सोडवण होईल. इतुके थारा मोडेल या पापियांचा. एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मत्मात्मना जय शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम. ओम तस्दी श्रीमद्भगवद्गीता सुपनिषु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. हे अंतरी होणी जरी फिटले तरी निम्रान जाण निवटले. जशी रश्मी मन उरले मृगा जळ नाही, तसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मेचे स्वराज्य आले. मग तो भोगी सुख आपुले आपणाचे. ते गुरुशिष्याची गोठे पदपीडाची गाठे ते स्थिर राहुनी नुठे कवने काळे. येथे सकसिद्धांचा रावो देवी लक्ष्मीचा नाहो राय के देव देवो बोलता झाला. आता पुनर्वितो अनंतो आधी एकी मातो सांगेल ते पंडसुतो प्रश्न करील. त्या बोलता अन पाडो कार सुरतीचा निवाडो इने श्रोतया होईल सुरवाडो सवन सुखाचा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा चांगुटा करून उन्मेषाचा. मग संवाद श्री पार्थाचा भोगावा बापा. इति श्री ज्ञानदेव विराचितायां भावादीपकायां तृतीयोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 3 ओवी क्रमांक 226 ते ओवी क्रमांक 276 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.